हनुमान की जय.
दादा, आपण भाजपकडनं चांगल्या मतांनी निवडून आलेला आहात.
थोडं पुढे.
काय प्रतिक्रिया आपल्या पहिली?
जय श्रीराम, जय शिवराय. आज जुन्नर नगरपालिकेच्या ज्या सार्वत्रिक निवडणूक होत्या दोन हजार पंचवीसच्या, त्याचा आज निकाल होता आणि खूप आनंद वाटतोय की या निकालामध्ये प्रभाग नंबर हा जो आपण उभा आहे तो सहा मध्ये मी भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून सहा मधून उभा होतो आणि सहा ब मधून प्राजक्ताताई ओंकार जोशी या होत्या. तर सहा मध्ये मी दोनशे चार मतांनी अतिशय भरघोस मतांनी या जना जनतेने मला निवडून दिलेलं आहे. प्रथमतः मी सर्व सहा प्रभागमधील जनतेला मी नमन करतो. ज्या जुन्नर शहरातील अनेक माझे हितचिंतक, गुरुवर्य, मित्र परिवार त्यांनी अनिल रोकडे यासाठी अतिशय प्रामाणिक प्रयत्न केले, परंतु हा आनंद मला तुम्हाला व्यक्त करत असताना थोडं दुःख पण वाटत आहे की माझ्याबरोबर ज्या भाजपच्या अधिकृत उमेदवार होत्या प्राजक्ता जोशी, अतिशय चांगलं काम होतं बाळासाहेब गांधींचं, फक्त सर त्यांच्यामध्ये चार मतांचा फरक राहिला. खरोखरच अतिशय हे होते, परंतु काही गोष्टीला नाईलाज असतो, कोणीतरी एक येणार, कोणीतरी एक पडणार. परंतु आज जो जनतेने मला भरघोस मतांनी निवडून दिले आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि याबद्दल महेशजी लांडगे साहेब असतील, आशाताई बुचके असतील, संतोष नाना खैरे असतील, गणेश भाऊ कवडे असतील, शहराध्यक्ष आमचे सचिन खत्री असतील व सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्या विश्वास टाकून भारतीय जनता पार्टीने मला अधिकृत पद दिलं, उमेदवारी दिली. त्या उमेदवारीला मी उतरलो आणि जनतेने मला कौल दिला. पाच वर्षात मी अतिशय प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत गेली वर्ष वीस वर्ष मी माझ्या शैक्षणिक, धार्मिक, आर्थिक याच्या कामामध्ये आहे, जनतेला माहिती आहे. पण ही जी शक्ती मिळाली त्या शक्तीचा नि जनाधार मिळाला आहे, त्याचा मी उपयोग करून अतिशय लाजवल असं काम मी या पाच वर्षात जुन्नर शहरात जे शिवजन्मभूमी आहे, पावन छत्रपती महाराजांच्या जन्मान झाले, त्यामुळे या सर्व जनतेला मी आश्वासित करतो. सर्वांचे मी महिला वर्ग असो, पुरुष वर्ग असो, लहान लहान मुलं पाहिलं का तुम्ही या मिरवणुकीमध्ये, ते बच्चे परिवार यांनी पण माझा प्रामाणिक केले, एक ते सव्वा महिना परिणाम निवडणुकीचा प्रचार केला, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि इनामदार वाडा असेल, मंजू इनामदार असतील, आमले असतील, परदी असतील, बाळासाहेब डिंगोरकर असतील, आमचे दाजी आलेले आहेत, संजीव शेठ मारवाडी असतील, करपे असतील, ढोले काका असतील, मंजू असतील, सुनील सोनपटके असेल, सुनील कुंडे असतील, अनिल कुंडे असतील, सर्व असतील, आमचे निवृत्ती रोकडे, प्रसाद रोकडे, हे सगळी जनता, नवनाथ काजळे, करपे, सगळे तुषार आमले असतील, दादा सासरे, राजू खत्रे असतील, सर्वांनी, राजू शेठ लुणावत असतील, सर्व भगत परिवार असतात, सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे अतिशय योग्य उमेदवार की हा अनिल आपला आवडतीचा उमेदवार आहे, त्याला पहिल्यापासून ठरलं होतं की मत द्यायचं, या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि हा विजय हे माझे वडील कैलासवासी शिवाजीराव लक्ष्मणराव रोकडे हे पण त्र्याहत्तर साली शंकरपुऱ्यातून निवडून आले होते. मी त्यावेळी तीन वर्षाच होतो, ते पहिल्यांदा उभे राहिले आले, मी आज पहिल्यांदा उभं राहिले आलेले. आणि नक्कीच त्या उमेदवारी जी मला त्यांनी निवडून दिली याचा मी जनाधार हे करून डॉक्टर आमले असतील यांनी अतिशय प्रामाणिक सर्व बंधूंनी काम केलं, याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद. या एक फोटो निखिल, ये निखिल, ए फोटो घेऊ ना फक्त. ए संजू, अजित, फोटो घेऊ नाही. ओके, धन्यवाद.